आम्ही देखील यावेळेस मी सरकारमध्ये प्रतिनिधी या नात्याने महिलांच्या सक्षमीकरणावर जास्त भर देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातनंच लाडकी बहीण योजना पुढे आली, त्याच्यातनंच इतर काही योजना पुढे त्या ठिकाणी आणल्या आणि त्याच्यातून एक चांगलं समाजामध्ये वातावरण तयार झालं. डिसेंबरचे पैसे पण मला वाटतं ह्याच महिन्यात सगळ्यांना मिळाले असतील. थोडा उशीर झाला, आचारसंहितेच्या काळामध्ये आम्हाला काही मर्यादा आलेल्या होत्या, परंतु डिसेंबरचे पण रक्कम माझ्या मायमाऊलींच्या डीबीटीला गेली असेल. आता जानेवारीपासून बाकीच्याही रकमा ह्या वेळच्या वेळेला देण्याच्या बद्दलची जबाबदारी सुदैवाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि या एकनाथराव शिंदे सगळ्यांनी माझ्यावर टाकलेली, कारण अर्थ विभाग महिला बाल विकासचा निधी देतो, मग महिला बाल विकास आमच्या महिलांच्या पर्यंत त्या रकमा पोहोचवतो. समाजात सध्या एक वेगळ्या प्रकारची चर्चा चालू आहे, काही जण या योजना बंदच करणार, त्याच्यात काहीतरी आता वेगळंच करणार. मी माझ्या मायमाऊलींना सांगतो, ही योजना गरिबांच्या करता, ज्यांचं उत्पन्न व महिन्याचं 20,000 रुपयाच्या आत आहे, साधारण 2.5 लाख रुपये वर्षाला उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे, त्यांच्या महिलांच्या करता. आता ज्या महिलांच्या घरी गाड्या घोड्या असतील, म्हणजे चारचाकी वाहन, त्यांना तसं 1,500 रुपये ही गरिबांच्या करता, गरजू महिलांच्या करता. माझ्या भाषेत सांगायचं झालं तर जी आमची खुरपणीला जाती, जी मोलमजुरी करती, जी दिवसभर कुठेतरी भाजी पाठीमध्ये घेऊन विकते आणि मग संध्याकाळी तिची चूल पेटते, किंवा फळं घेते विकते, केळी घेते विकते, किंवा काही जण आमचे झाडू पोछा करतात, धुणं भांडी करतात, काही जण माझ्या महिला एका दिवशी चार चार घरात स्वयंपाक, तिथं पोळ्या लाटणं, भाजी दोन करणं, भात डाळ भात करणं, असं करून त्या पुढे जात असतात. अशा ज्या गरजू महिला आहेत की ज्यांना कुठलाच आधार नाही, अशांच्या करता ही योजना आणली. मधल्या काळामध्ये आमच्याकडे वेळ मर्यादित होता आणि त्याच्यामुळं काही विरोधक याचा बंद करणार आहेत, ह्याचा असं काहीतरी करणार आहेत, काही करणार नाही. मी स्वतः अर्थमंत्री म्हणून तुम्हाला सांगतो, ही योजना तुमची चालू राहणार, तशा प्रकारचा शब्द महायुतीच्या सरकारने निवडणुकीमध्ये दिलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्याबद्दलची विनंती मी माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना आणि माझ्या मायमाऊलींना.